नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 15 जानेवारी 2025ला कोकण भाडोली जांभळ 3 वर्षाची रोपं बघू शकतोय आपण. लावली की एकच वर्षात उत्पादन. आता ही जी 3 वर्षाची रोपं आहेत, अशा प्रकारचे खोड असलेली चांगली रोपं आहेत. आता हे लोडिंग चाललं आहे. डॉक्टर तांदळे साहेब केजमधले डॉक्टर आहेत. सर आपले जुने कस्टमर आहेत. सरांनी बरीच रोपं घेतलेली आहेत. याचबरोबर आपण सरांना चिंच, सफेद चंदन, कडुलिंब अशी सर्व रोपं देत आहोत. बुटके लोटन नारळ जो 6 फूट उंचीचा आहे तो अशा प्रकारचा मलेशियन डॉर्फ लावला की आपल्याला अगदी 2.5-3 वर्षातच उत्पादन चालू. आता सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जे सगळं मटेरियल आहे हे रिबॅगिंग म्हणजे मोठ्या बॅगला आपण 60 किलोमध्ये यूज करणार होतो, ते लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतोय. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हे आपल्याला रोपं बुकिंगनंतर घरपोच, खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन आणि अनुदानाला बिल हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा.